नमस्कार मित्रांनो, आमच्या गावातील गोलू आणि नानू हे जिगरी दोस्त होते. अठरा वर्षाची मुलं, त्यांना नवीन नवीन गोष्टी शोधायची त्यांना फार भारी हौस होती. गावाच्या शेवटी एक जुनी मोठी आमराई होती. लोक म्हणायचे, तिथं रात्री कोणी जाऊ नये, भुताटकी आहे म्हणे तिथं. पण गोलू आणि नानूला या गोष्टी खोट्या वाटायच्या. शेतमालकाने मुद्दामच अफवा पसरविली असेल असं त्यांना वाटायचं. एके दिवशी त्यांनी ठरवलं, चला रात्रीचे सत्य जाणून घेऊया. ते दोघं रात्रीच्या वेळी आमराईत गेले. त्या दिवशी पौर्णिमा होती. तरी पण झाडाखाली अंधार असतो म्हणून हातात कंदील आणि पिशवीत आणि पिशवीत थोडंसं खाणं घेऊन ते निघाले. रात्रीचे दहा वाजले होते. घराचे सर्वांचे नजर चुकून ते दोघं निघाले होते. मळ्यात पोचले. आजूबाजूला शांतता, फक्त कधीमधी झाडांची सळसळ ऐकू येत होती. आमराई पूर्ण शांत होती. त्यांनी विचार केला, नाही, शेतमालकाने मुद्दाम अशी अफवा पसरवली आहे की बुवा इथं भुताटकी आहे, म्हणजे कोणी जाणारच नाही, म्हणजे आपले आंबे कोणी चोरणार नाही, म्हणून त्यांनी मुद्दाम अफवा पसरवली आहे. ते गप्पा मारत उभे होते. त्यांनी विचार केला, चला संपूर्ण आमराईत फिरूया. संपूर्ण आमराईत कंदील घेऊन ते फिरत होते. चंद्रप्रकाश होता, परंतु कवडसे फक्त खाली पडत होते आणि आंब्याच्या झाडाचं जवळजवळ पन्नास साठ झाडं होतं. त्याच्यामुळे आमराईमध्ये एकदम शांत आणि अंधार होता. त्यांना त्यांनी विचार केला की बरं झालं आपण कंदील आणला, म्हणजे आपल्याला आंबे वगैरे बी बघता येतात, नाही तर अशा खाली अंधारामध्ये काय आपल्याला आंबे सापडले असते. चंद्रप्रकाश तर आहे, पण आमराईमध्ये अंधार, फक्त चंद्रप्रकाशाचे कवडसे पडलेले. संपूर्ण आमराई फिरले, कोणी नाही, एकदम शांत. रातकिड्यांचा आवाज, पानांची सळसळ, झाडावरती भरपूर आंबे लागले होते. काही आंबे गोळा केले, मग सोबत आणलेला खाऊ बिस्किट खाल्ले. कंदील मस्त खाली ठेवून दिला. पाण्याची बाटली पण सोबत आणली होती, पाणी पिले. त्यांना येऊन अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झाला, पण काहीच घडले नाही. सर्वीकडे शांत. आमराईत चंद्रप्रकाश कमी, उजेडाची कवडसे होते, वातावरणात शांतता होती, प्रसन्न वाटत होते. भरपूर आंबे झाडावर होते, पारा नव्हताच. मग दोघांनी आंबे तोडायला सुरुवात केली. झाडाच्या फांद्या खूपच खाली होत्या.
बस, आंबे भरपूर तोडले, दोन पिशव्या भरल्या त्यांनी. त्यांनी म्हटलं, पहा कसं शेतमालकाने मुद्दाम अफवा पसरली, म्हणजे कोणी आंबे चोरणारच नाही. बरं झालं आपण आलो आंबऱ्यात, खरंच भुताटके नाही हे बघण्यासाठी आपण आलो. खरंच काहीच नाही तर कशाचे भुताटके वगैरे. बस दोघे अगदी खुश होते. आणि अचानक काय झालं, थोडा वेळ गेला, शांत वातावरण, भयान शांतता. पण दोघं इतके पक्के होते, ते घाबरत पण नव्हते. लहान मुलं पण अजिबात घाबरत नव्हते. हातात कंदील होता, दोन आंब्याच्या पिशव्या, परत दोघांनी एक एक पिशवी हातात धरली. चला आपण आता निघू. तेवढ्यामध्ये काय झालं, अचानक एका झाडामागून विचित्र आवाज आला, काहीतरी गुरगुरल्यासारखं. कंदिलाचा प्रकाश एकदम कमी झाला. अरे बापरे, काय झालं? लगेच नानूने कंदिलाचा वात वाढवण्याचा प्रयत्न केला, पण वात वाढवली तरी कंदिलाचा प्रकाश मात्र एकदम कमी होऊन गेला. बापरे, हे काय झालं? आणि काहीतरी गुरगुरत होतं झाडांच्या मागून. त्यांना वाटलं बापरे, वाघ वगैरे तर नाही, लांडगा तर नाही, बापरे काही एखादा कुत्रा. बाप, दोघांच्या अंगावर एकदम काटे आले. अरे कुत्रा बी असला तरी आपण का सामना करू शकणार, कुत्रे खतरनाक असतात. ते एकदम घाबरले. आता कंदिलाचा प्रकाश कमीच झाला होता. थोडं त्यांचं लक्ष गेलं, झाडावरती एक काळसर सावली झाडांमध्ये हलताना दिसली. लाल भडक डोळे, केस विस्कटलेले. बापरे, नानूच्या पायाला काहीतरी थंडगार लागला. ते दचकून मागे वळले. वरती बघितलं, एक कोरडं व थरथरत चेहरा त्यांच्याकडे पाहत होता. ती सावली बेसूर हसली. दोघांच्या अंगाला एकदम काटे आल्या आणि घाम सुटला. थरथरत गोलू ओरडला, पळ पळ नानू पळ. पण काय तेवढ्यात ते सावलीने आवाज दिला, हे पोरांनो, आंबे चोरता काय? टाका ते आंबे तिथंच. पण त्यांना वाटलं की नाही, घरमालकाची चाल असेल, कोणीतरी मुद्दाम दारामध्ये कोणतरी पाठवलेलं आपल्याला घाबरायला. ते घाबरलेले होते, पण त्यांनी दोघांनी आंब्याचे पिशव्या सोडल्या नाही. हातात कंदील, आंब्यातून बाहेर केव्हा पळ असं दोघांना वाटलं, पण हातातला कंदीलच सोडला नाही आणि पिशव्या पण सोडल्या नाही त्यांनी. हातातले पिशवीतले काही आंबे खाली पडले, पण आंब्यांच्या भरलेल्या पिशव्या त्यांनी सोडल्या नाही. नानूच्या हातात कंदील होता आणि तसेच ते पळत सुटले. गोलू आणि नानू एकदम घाबरले, कारण ती काळसर सावली होती ना, ती झाडाच्या आडून एकदम पुढे आली. ती काळसर सावली होती, केस विस्कटलेले, लाल भडक डोळे, आणि ती तरंगत तरंगत असं झाडांमध्ये फिरत होती, यांच्या भोवती फिरायला लागली. यांना आता पक्की खात्री झाली की हे हे भुताटकी आहे, शंभर टक्के भुताटकी आहे. बस, कंदिलाचा प्रकाश एकदम मंद होऊन गेला होता. असं उंच कंदील धरून पाहिलं तर ती सावली बिकट हसली आणि एकदम आंब्याच्या झाडावर इकडून तिकडे इकडून तिकडे वेगाने जाऊ लागली. बापरे, यांना पूर्ण खात्री झाली की हे भूत आहे. बस, आणि काय मग जीव घेऊन ते पळतच सुटले.
बापरे, काय झालं आहे? धापा टाकत टाकत कसे तरी ते घरी पोचले, पण ते वाचले. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी दोघे तापाने फणफणले. अनुभव इतका भयानक होता की पुन्हा तिकडे जाण्याची त्यांची हिंमत झाली नाही. गावकरी म्हणाले, तुम्ही भाग्यवान आहात, काही जण तर आत परत आलेच नाहीत. आणि आजही कोणी अमराईकडे जायचं नाव काढलं की गुलू नानूच्या चेहऱ्यावर भय स्पष्ट दिसतं. सत्य अजूनही गुलदस्त्यात, पण त्या रात्रीचा अनुभव मात्र अंगावर शहारा आणणारा होता. खरंच भुताटकी होती का ती, का शेतकऱ्यांनी कोणाला तरी पाठवलं घाबरवण्यासाठी, काय माहीत. परंतु ते परत आले, ते काहीतरी घेऊनच आले होते. भरपूर आंबे आणलेच होते. गोलू नानूने आंबऱ्यातून पळ काढला खरा, पण त्यानंतर त्यांच्या आयुष्यात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. घरात रात्री कुणीतरी चालल्याचा आवाज यायला लागला, पण पाहिले ते कुणीच नसायचं. आणि नानूच्या अंगावर सतत वरखडे उठायचे. तो म्हणायचा, माझं काही लक्षात नाही, पण सकाळी उठलो की हे झालेलं असतं. संपूर्ण अंगावर असे वरखडे वरखडे उठलेले, जसं काही कोणी बोचकलेलं आहे किंवा कोणी असे नखाने ओरबडले त्याला. घरचे सर्व लोक घाबरून गेले होते. सर्वांनी त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी ऐकलं नव्हते. गावातल्या एका म्हाताऱ्या आजीबाईने त्यांच्याकडे पाहून शांत आवाजात विचारले, तुम्ही काहीतरी आणलेलं आहात का त्या अमरावतीतून? ते विचार करत राहिले. ते म्हणाले, आम्ही फक्त आंबे आणले. आणि त्यांना आठवलं, हो, नानूने अमरावतीतून एक जुनी तैतासारखी वस्तू उचलली होती. झाडाच्या फांदीवर टांगलेली, मातीने माखलेली. त्यांनी ती गमतीने आपल्या खिशात ठेवली होती. आजीबाई चिडून म्हणाल्या, अरे शहाण्या मुलांनो, तो ताईत नव्हते, बांधलेले काहीतरी होतं त्या झाडाच्या आत्म्याला शांत ठेवण्यासाठी. बापरे! गोलू नानू एकदम घाबरले. त्यांनी तो ताईत आजीबाला दाखवला. आजीबाईने हातसुद्धा लागला नाही. आजीबाईने सांगितलं, नाही, हा मंतरलेला ताईत आहे, जिथून आणला तिथं जाऊन ठेवून दे. बापरे, पण कोण जाईन तिथं? संध्याकाळी साडेसात आठच वाजले होते, पण त्यांच्यासोबत घरचे लोकसुद्धा यायला तयार नव्हते. पण ते तरी पण दोघं फार धीट होते. ते म्हणाले, नाही, आम्ही जातो आणि तो ताईत तिथं जिथं होता तिथं आम्ही ठेवून येतो. बस, धाडस करून ते निघाले. ते त्या ताईताला परत त्या झाडाजवळ ठेवायला गेले. पण हे काही सोपं नव्हतं. त्या रात्री त्या झाडाखाली कोणीतरी वाट पाहत होते. त्यांनी वस्तू परत ठेवली खरी, पण त्या झाडाजवळ त्यांना काहीतरी दिसलं. त्या दिवसाची एक काळसर आकृती, लाल बंद डोळे आणि तिच्या बाजूला आपलीच सावली. बापरे, एकदम त्यांच्या अंगाला काटा आला. आणि त्यांची सावली होती, पण ती उलटी वर झाडावरती फांट्यांवर लटकलेली. दोघांची सावली, वरती पाय आणि खाली डोकं. बापरे, ते एकदम घाबरले. बघता तर आपलीच सावली उलटी कसं काय? तेवढ्यात ती काळी सावली मोठ्याने विकट हसली.
मी एकदम भेसूर. बस, पटकन ज्ञानूने तो ताईत त्या झाडाला अटकवला आणि काय हातात कंदील घेऊन ते पुन्हा जीव घेऊन पळ सुटले. धापा टाकीत घरी सुखरूप पोचले. त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर कायमची एक बदललेली शांतता होती. ते फार बोलायचे नाही ना हसायचे. भुताटकी होती का मनाचा खेळ, का ते घाबरून गेले काय माहीत, पण ती आमराई अजूनही रात्री शांत नसते. लोक घाबरून रात्री आमराईकडे जातच नाही. त्या आमराईची लोकांना एवढी भीती वाटते की रात्रीच्या वेळेला कोणी तिकडे जात नाही. त्या दिवसानंतर त्यांनी कधीही तिकडे हिंमत केली नाही की बा जायचं आमराईत आणि आंबे चोरायचे. आणि गावात ही अफवा पसरली की बा गोलू आणि नानूला आमराईत भूत भूत दिसले. बस, लोक एवढे घाबरायला लागले की कोणाची हिंमत नाही. संध्याकाळ झाली का आमराईकडे कोणीच जायचे नाही. एकटा शेतमालक काची एकदम मजा होती. त्याला माहीत होतं की भूत आहे, परंतु त्याने लोकांना सांगितलं तो लोकांना खरं पटायचं नाही, तो खोटं बोलतो असं लोकांना वाटायचं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढं. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.